ए पूजा, अगं कुठे बसली? चल की. माझीच गॅरंटी नाही गाड्या. तर लेण्या बघण्यासाठी आम्ही चाललोय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. करायला लागली. ए सुट्टे उठ, 5 वाजले, उठ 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 उठ, जायचंय. पूजा उठ, पूजा उठ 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 उठ, चल चल चल, जायचंय. सागर उठ की, जायचंय. ए ताये उठा की, उठा की. मित्रांनो, सकाळी 6 वाजता जायचा प्लॅन केलता, म्हणजे सर्वांनी लवकर उठायचं, आपापल्या सोयीने आवरायचं आणि 6 वाजता गाडीमध्ये बसायचं. बट आता 7:15 वाजले आहेत, तरी सुद्धा सगळे जागेवर, सगळ्यांचं आवरलंय पण सगळे जागेवर. ते त्याचा विषय तुम्हाला सांगतो काय. कालपासून बातम्या बघतोय आम्ही, रेड अलर्ट केलेला आहे, पावसाचं खूप मोठा इशारा दिलेला आहे, दरड कोसळले आहे. असल्या बातम्या बघून आमची जाम फाटलेली, त्याच्यामुळे आता जायचंच कॅन्सल केलं आम्ही. कोकणात चाललो होतो, कोकणातलं कॅन्सल केलं, म्हणलं महाबळेश्वरला जावं. सकाळ दर यो बाबा यो शंभू सगळे मला महाबळेश्वरच्या बातम्या दाखवतात. दोघ जण घाईमध्ये सरळच गेली, इष्टी पालती झाली, दरड कोसळली, बिबटे रस्त्यावर फिरत्यात, जांभ्या वाटायला लागले. मग आता थोडंसं म्हणलं अलीकडलं काय घ्यावं, तर रायरेश्वर होतं, रायरेश्वर पठार. आणि त्याच्यानंतर तरी पण ताय तर नको म्हणती, सगळ्यांचे तोंड बिंड पडलेले इथं, काय करावं समजा नाही. मग कुठं जावं जवळच्या जवळ जिथं सेफ्टी असेल. तर आता आम्ही बरोबर बघूया वाईला जाऊया, वाईला त्या ठिकाणी फिरूया आणि रिटर्न येऊया. 7 तर वाजल्यात आपल्याला, 11 तर वाजता, 7:15, 11-12 वाजता बघू.
7:15 वाजले,
चला असू द्या, चला. पिहू जायचं का आपण? जायचं? चल बाबू, चला चला. चला कोकणात जाऊ आपण, गणपतीपुळेला. वासोटा, हा वासोट्यात जा, तिथं मिटिंग बसलेली असते, सिंह बिबटे वाघ चित्त साप बीप, हा ते वाटच बघून असत्या झाडावरती कधी येतात. चला पूजा, काय म्हणणं तुझं, यायचंय का नाही तुला? पूजा म्हणती माझी दाढ दुखती, मला नको, मी झोपती, पण बळच यायला लागली आता तरी पण. काय झालं? कापूस आकार बघू,
काय लय
आकार. चल लवकर पटकन आवर. पिहू गाडीत जाऊन बसली. पिहू दरवाजा उघड. फायनली मित्रांनो निघालो आहे आम्ही 8 वाजून 10 मिनिटाने. आणि स्वीटी आणि सागर I think गाडीवरती येणार आहे, कारण तुम्ही तर बघितलंच की गाडीवरतीच यायचं म्हणून जिद करून राहिली. आणि आम्ही फायनली चाललो आहे वाईला, रायरेश्वर किल्ल्यावरती. पिहू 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 तुला कुठं नेऊ? केबल ठेवू. काय रे बाबा?
मला लावाय सांगते, लाव.
हा उचमाळतंय का? काय होतंय? टू व्हीलर व्हायचं का? आणि जा.
चांगलं दिस.
सुट्या हेल्मेट घे म्हणा गाडीवर नवीन. आईने डबा पण बांधून दिलाय आणि पाण्याच्या बाटल्या पण घेतल्यात. आपण मध्ये कुठं तरी थांबून जेवण पण करूया, मस्त फॅमिली एन्जॉय. दाजी बसून घ्या, बसून घ्या, चला चला चला, ए चला की शंभू.
बया सगळीच पुढे बसायला लागली, मी मागं जाते आता, मागं जाऊन बसते. पुढे बसल्या तशा पण उलट्या होत्यात माझ्या.
तर चला आता आम्ही चाललोय गाडीवर. ओय कृष्णा,
आता आता आम्ही चाललोय.
चाललोय
माहित नाही मला.
माहित नाही का गाडीवर कसं काय चाललोय?
पप्पाने बसवले गाडी उपर टाकले, मोठे मोठे बसाय गाडी. पप्पा आई आते आई.
आणि तोंडाला काय लावलंय?
बस.
आता आम्ही कुठेतरी पोचलोय काय माहिती. ताईने दोनदा तीनदा उलट्या केल्या खंडाळात मध्ये ना.
खंडाळा.
खंडाळा ते लोणावळा खंडाळा नाही, इकडे पण एक खंडाळा आहे.
दुसरा खंडाळा आहे.
तर गाडी तिथं लावली या. इथं थोडस काहीतरी खाण्यासाठी घेतलंय आम्ही, सगळेजण खात्यात बघा. तर आता एकटाच खातोय, मला देखील. आणि अजून इथून आपलं लोकेशन राहिले 50 किलोमीटर.
काय नाही झालं.
ताय तिकडे बघ का ताय.
त्या गाडीने सगळं पाठीमागणं भिजवलं मला, सगळं शितोडं टाकलं अंगावर.
का हुआ येले मोबाईल. आता मी बसलोय गाडीत, आता सागर गाडी चालवेल, परत मी घेईन. असं आलटा पलट हाणायची, परत दाजी घेत्याल.
<laughs> परत मी घेईन.
समोर आलेला आहे भला मोठा डोंगर. मोबाईल मध्ये तुम्हाला छोटा दिसत असेल पण इथं लय मोठा डोंगर आहे. बघा तायचे हाल काय झाले तर तुम्हाला दाखवतो झूम करून. ताय सगळं चितडन पाणीच आहे माग. ताय कशी दिसती, पाणी लय ताय मला असं यायला तर ताईच. चला मित्रांनो, आत्ताशी पोचलो आम्ही वाईपाशी. आता इकडं आम्ही हायवे सोडून वाईकडे निघालो की एक मामा दिसला, म्हणजे पोलीस मामा, ट्रॅफिक हवालदार. त्याने थांबवलं. माझ्याकडे सगळे कागदपत्र होते, पण त्यांनी दाजीची चूक काढली. दाजीनं सीट बेल्ट लावला नव्हता. हे बघा, आता लावला दाजीनं सीट बेल्ट.
आता
लगे बाजूला घेतली, मी सगळं दाखवलं, पण म्हणला सीट बेल्ट नाही, 1000 रुपये फाईन. तेवढ्या सागर मागणं आला, नवीन गाडी नंबर प्लेट नाही. परत त्याला थांबवलं, म्हणला ह्याचं तर 2000 आहे, म्हणला किती देतो सांग.
हा म्हणलं किती आता द्यावं? म्हणला तू किती देतो? आता हे काय आता मांडवली लागल्यासारखेच लागले आमचे. तू किती देतो, किती घेतो? शेवटी 500वर आलं. मी म्हणलं साहेब 200 घ्या. शेवटी नाही होय नाही होय करून 300 मिटावलं. जाऊ द्या म्हणलं. चला आता जाऊ आपण डायरेक्ट रायरेश्वर. आता आम्ही वायमध्ये थांबलोय, वायमधला गणपती बघण्यासाठी. अष्टविनायकापैकी इथला एक गणपती आहे. याचं नाव काय आहे बरं? ह्या गणपतीचं नाव काय?
गणपतीच आहे.
नाही नाही, अष्टविनायकापैकी एक गणपती ना हे.
नाही, ती नाही मला माहिती.
ते नाही का माहिती? काय आहे? कशाला घ्यायचं या?
काय म्हणते त्याला?
पैठण.
तर इथं आहे नदी. जर ह्या नदीचं जर पाणी वाढलं तर डायरेक्ट ह्या मंदिरामध्ये शिरतं पाणी, इतकं पाणी वाढू शकतं. इथं मस्त छोटा मुलगा पोहतोय बघा इथं. मला वाटलं कुत्र्यानेच उडी हाणली. लय वेळ झाला मला लघवी लागली दाजी.
कोणती ही गाडी? मग तिकडे जाऊन आलो मी तर.
जाऊन पण आला वय.
मग काय तुला बघितलं.
मी बसलो इथंच आणि कुठलं लोणंद पासून तुम्हाला आवळून धरले, काय सांगू आता तुम्हाला. हा हे धरा खायला.
काय खाते पोरांना द्यायचं करून मरून.
चला आता गणपती बाहेर पडून
बरे कृष्णा.
आम्ही आता एका लोकेशनला थांबलोय मित्रांनो इथं. आणि इथं बघा एक अशा काहीतरी भगव्या कलरची फुलं इथं एकदम मस्त दिसतात. त्याच्यामुळे आम्ही गाडी थांबवून याचे फोटो काढायला लागलोय. म्हणलं चला तुम्हाला पण दाखवावे. वाव, फोटो बिटो काढले. आता पुढच्या लोकेशनला जाऊ. आम्ही पोचलोय बघा आता इकडं. हे कुठला तरी कावळगड का काहीतरी आहे बघा इथं. कावळगडच आहे वाटतं. सागर बसला इथं वाट बघत. ताईला काय उचमळतंय काय की का बॉम्बाल तर तीनदाच.
त्याला सांग ना.
हे शंभू गप की त्याला का खोड्या करतो. हा किल्ले रायरेश्वर आणि केंजळ. हा कावळगड नाही केंजळगड आहे, केंजळगड. आता आम्ही मध्येच रस्त्यात थांबलोय. वर घाट सुरू झाला आता इथं, पण इथूनच भारी लोकेशन दिसायला लागलं म्हणून म्हटलं चला आता इथं उभा राहून आपण फोटो काढूया आणि नंतर तिकाला पण फोटो काढूया. हे बघा सगळीच आहे तिथे. तिथलं फोटोशूट झालं, आता जाऊया पुढच्या लोकेशनला. चला आता इथं थांबलो होतो. इथून पण बघा असा नजारा दिसतोय मस्तपैकी. इथं पण आम्ही रील्स वगैरे काढल्या. आता निघालोय वरती. फायनली आम्ही पोचलो आहे रायरेश्वर किल्ल्यावरती. वर नाही गेलो, खालीच आहे पायथ्याला. गाडी पार्किंग केली आणि पिहून शी केली. पण आता विषय असा झाला की पाणीच नाही आहे, सगळं संपलं. तर आता आपल्याला पाण्याचं जुगाड करावं लागेल. आणि ताईच्या तर तिकडे उलट्या चालू होत्या का, आल्यापासून उलट्या करते. हो इथं पाणी आहे थोडंसं. पाण्याचा जुगाड झालेला आहे. ह्या खड्ड्यांनी पाणी चांगलं चांगलं.
पाणी तर भेटलंय पण पाणी खराब वाटतंय.
फिल्टर करून आणू घरनं आपण.
एवढं नाही खराब हा, आपलं काय तात्पुरतं काम भागलं म्हणजे बस ना. आपण आता इथं जेवण करू थोडस, म्हणजे सगळ्यांच्या अंगात एनर्जी आणि सगळ्यात महत्वाचं ताईच्या अंगात, आणि मग आपण वरती जाऊया. ए पूजा, अगं कुठं बसली? चल की, किती वेळ जाऊ तुला हुडक.
भारी वाटतंय फुलं.
अगं वर जायचंय अजून, चल.
फुलं सोबत बघायला कसली भारी भारी माझी बारुशी.
हा, काय होतंय काय ताय? धक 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 इथं चालू झालं काय?
अरे आपण त्या रस्त्याने येत होतो ना त्यावेळेस ही ढोगं दिसायची, मी म्हणायची की ढगात नक्की डोंगर आहे का डोंगरात ढोग आहे का?
<laughs> हा, आता तुला ढगातच आणलंय.
आणि तू इथंच आणलं, तू मला म्हणलं नाही इथं जायचंय म्हणून, मला नव्हतं माहिती.
चला आता मित्रांनो, अशाच पायऱ्या चढायच्यात आम्हाला वरती अजून भरपूर. वाव,
पाय कसं बघ हे पुरं हे ते.
नीट चढा पडसाल. मी अशा पद्धतीने चाललंय. इथं आता स्लिपरी पायऱ्या लागल्यात हा, सगळ्या शेवाळ्याच्या पायऱ्यावरती. सांगता येत नाही, पडू घसरू शकतो नशिबानं. पूजा सांगतोय तुला.
दमाने पूजा ह्याला धरून चल.
ओके, कशाला?
कशाला?
ह्याला आलं आलं चला, हाताला नाही ह्याला धरून.
हा, ह्याला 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 धरून चल, पडत नाही. पडले तर मी आहे.
काय काय तर आता काय ते कचरा कचरी ते बे वाटतंय.
तुम्ही काय खेकडा झालाय? हा चला,
नाही गं, चल आता लवकर पटापटा.
पडशील तर घसरून घसरून बरं का, मोठा कुठाना होईल.
नाही चल.
तर फायनली आपण पोचतोच रायरेश्वर किल्ल्यावरती. एवढं टफ नव्हतं पण दाजींसाठी टफ होतं. पहिल्यांदाच आले दाजी, मी पण फर्स्ट टाइम आलतो, त्यावेळेस घाबरलो होतो.
आणि मी कधी आली? पहिल्यांदाच आली की.
तो पण पहिल्यांदाच आले आणि त्यावेळेस तर पाऊस नव्हता, पाणी होतं, बट आता पाऊस आहे, पाणी आहे.
हा.
पूजा काय म्हणते बस,
आलो एकदा वर.
आलात का? आई वरती पोचलो आपण.
चला इथून खाली सोडतो 100 रुपयात ना टेन्शन माल जाईल.
होय खरं काय.
चल तात्या, एकनाथ शिंदे तुझा का काय काय. फायनली पोचलोय रायरेश्वर किल्ल्यावरती. आता इथला जो पठार आहे ना तो कास पठारपेक्षा सुद्धा भारी. तिकडे तर पैसे देऊन आम्हाला फुलात सुद्धा जाऊन देत नव्हते. इथं बघा आम्ही कुठं पण जाऊ शकतो, फिरू शकतो, फोटो काढू शकतो. कृष्ण आल्याला एन्जॉय करायला लागलाय.
आम्ही कुठे गायब झाल्या?
पूजा
बसले हाय हाय.
या इथं महादेवाचं मंदिर आहे, ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरेश्वर किल्ल्यावरती स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली ते ठिकाण. या ठिकाणी काहीतरी शंभू सांगतोय हा. खाली काय काय रे शंभू? आणि हो खेकड्याची बोळ किती इथं शंभू, हो खेकड्याची बोळ लय त्याला का खाली जाऊ नको राहू you. Wow, काय पण टाकलं की वर येतं का? का लय लांब जाऊ नको, लय पुढे जाऊ नको. हा, टाक बरं. हाय, गेलं. राजे ए इकडे की.
आता आम्ही आलोय महाबळेश्वरला किल्ला.
<laughs> महाबळेश्वर नाही बाबा, हे हे
फुलं किती येत?
काय?
लायलेश्वर आहे, लायलेश्वर किल्ला. हा हा, काय ह्या जंगलात?
रायरेश्वर किल्ला. वाघ.
हा, वर दर की आबाळ कुठं जात होतो?
वाघ.
सिंह.
वाघाच पंजे दाखव, वाघाच पंजे दाखव.
पंजा दाखव वाघाचा.
वाघ गेला लागा जाऊन.
हा, खेकडाचा बोळ आहे ती. चल, वाघाचा पंजा.
खेकड्याची आहेत का?
हा, चला, ओके, चल चला, आमचा व्हिडिओ कंटिन्यू करा मग.
आमच्या कंटिन्यू करा.
किती मोठा दगड आहे बघा. पिहो.
काय पप्पा, लय गार लागते मला.
काढले मी.
आय हो, तिथं एक विहीर आहे बरं का तिथं पुढं. त्या विहिरीचं पाणी कधीच आटत नाही.
आठत नाही.
हा हा, तात्या कुठं चालला रे? कुठं? अरे माझं बाबू कुठं चाललं माझं पिलू? जावा जावा, आम्ही जातो पुलं, तुझा खाली जाऊन या. आता जसं जसं वर येईल तसं तसं थोडा थोडा पाऊस वाढायला लागलाय बघा. आणि अजून आम्ही निम्म्या रस्त्यात आहे. आता आपण मंदिरापाशी पोहोचलो आणि या ठिकाणी एक विहीर आहे. त्या विहिरीचं पाणी ना आटत नाही असं म्हणलं जातं. इथं एक धार आहे, धार. तर त्या धाराचं पाणी आपण पिऊ पण शकतो. हे बघा, हे बघा, हे पाणी, ते पाणी पिऊ शकतो आपण.
चप्पल काढून जावा.
इथे आहे असा पूल. पिहू भिजतील, पिहूला भिजू देऊ नको बरं का. बराच पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे आम्ही इथं बसलोय बघा. इथं असं बसण्यासाठी एक छत केलेलं आहे आणि थोडंसं डगन पाऊस निवारला की आपण इथं दर्शन घेऊन जाऊया सतरंगी मातीकडे. आता आपण आलोय मित्रांनो, पाऊस उघडला, महाराजांच्या आपण दर्शनासाठी आलो या ठिकाणी. आणि इकडं बघा मित्रांनो, या ठिकाणी शाळा पण आहे छोटीशी. इथं बघा एकच वर्ग आहे आणि चालू आहे शाळावरून. वाव, पांडवकालीन लेणीकडे जाणारा मार्ग इकडं. आता लेण्या बघायच्या सतरंगी माती.
माती बघा जाऊ, लेण्या बघू.
चला, विषय असा झाला मित्रांनो, आम्ही लास्ट टाइम आलो तो त्यावेळेस जी सात रंगाची माती होती ती बघितली होती. पण आता असा विषय आहे की ती माती ओली असणार कारण पाऊस चालू आहे, म्हणून काहीतरी वेगळं बघावं म्हटलं तर या ठिकाणी इकडं लेण्या आहेत. तर लेण्या बघण्यासाठी आम्ही चाललोय, पण माहित नाही या धुक्यामुळे दिसतील का नाही. पाऊस आता थोडा थोडा उतरलाय. ह्यांच्याकडनं छत्री घ्यायची का आपण? गाडीत होती.
गाडीत असेल की.
मग ये येऊ का पळत पळत घेऊन.
हा, मी जाऊन येऊ का? <laughs>
काय जवळ आहे का? यायला 2 तास झालं चलतोय आपण.
मित्रांनो, आम्ही महागारी चाललोय, कारण पाऊस पण आला आणि लेण्याला जायला दोन तीन रस्ते धुकं आहेत, काय दिसत नाही हा. त्याच्यामुळे आता आम्ही वाघ नाहीये, फक्त कवा तरी आहे, म्हणजे कवा तरी येतो.
काय होतं माहितीये का, फक्त माहितीये का?
वाघ नाही पण कवा तरी येतो,
नाही, लांडग कोल तसलं काय नाही येत, डायरेक्ट वाघ येतो कधीतरी.
कवा तरी येतो.
जय भोलेनाथ. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
कुठे हे बघा ना, इथे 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 महाराजांचा इथं प्रतिमा बनवलेली आहे, जी की शपथ घेतलेली ती.
जुन्या पहिली असते ना.
तर दर्शन घेतलेले आपण, आता आपण जाऊया बाहेर. आता आम्ही चाललोय मित्रांनो खाली, कारण तिकडे फुलाकडे पण नाही गेलो आम्ही आणि मातीकडे पण गेलो नाही, कारण पाऊस चालू आहे बघा. आपलं महाराजांचं दर्शन आणि मंदिरातलं दर्शन घेतलं आणि निघालो आहे आम्ही रिटर्न परतीच्या प्रवासाला. जसा पाऊस परतीचा परतीचा तसा आमचा प्रवास परतीचा. कृष्णाला काकाला कुडकुड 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 करते, त्याच्यामुळे त्याला खांद्यावर टाकलाय, त्याला काय चालणं होणार नाही. का चालतो? चलतो का? हा अयो ओय, आईच्या गावात माग राहिले की. थांबा, पिवडे पिवडे राहिले, थांबा दाजी. चला पिहू कुठे? हा सगळे काकडली का? तिला दिसा नाही.
तिला दिसत.
नीट उतर ग, पोरीला पाडशील. अयो माझा पिवड्या, अयो माझा पिवल्या.
चला
चला जायचं जायचं जायचं. आलं माझं पिल्लू, माझा जिंगू. तुझ्यापेक्षा पिवडी स्ट्रॉंग आहे. तुझं नुसतं कुडकुड कुडकुड बसलाय पाठीवर आता. नरड सोड बाळा, घरी पोचू दे मला. आम्ही रिटर्न ह्या तळ्यापाशी आलोय मित्रांनो. हे बघा, हे तळ सगळं धुक्यातच आहे आता. आणि तुम्हाला सांगतो, जाताना एवढं पाणी नव्हतं, आमचे पाय जास्त बुडत पण होते. आता बघा सगळे बुडतील पाय, असं पाणी आलंय. तर एवढं म्हणजे डोंगरावरती कंटिन्यू पाऊस आहे ना, चालू राहतो, माहीत पडत नाही आपल्याला. आणि तेच पाणी वाढतो का पाऊस पण वाढला. आणि हे पाऊस फक्त डोंगरावरती चालू राहतंय. हे बघा असं, खाली ते पाऊस नसतंय, खालती थोडा थोडाच असतंय. आता जावं लागेल कसं तरी खाली.
दाजी, त्याला हातावर धरून टाका जरा.
फायनली मित्रांनो आपण निघालोय माघारी. आणि बघा जाताना पण लय दुकान सगळं आभाळच आहे आणि इथं तर काय रस्ताच दिसना नाही. सगळ्यात महत्वाचं हे बघा, आयुष्यपत दोन्हीकडं ढग ढग ढग, असं वाटतंय स्वर्गातनं चाललोय.
जमत नाही.
खतरनाक वाटतंय बुवा.
खतरनाक म्हणजे जसं काय डाग्यात डाग्यात चाललं वाटतंय.
ब्या वाटतंय.
वाटतंय.
मग काय,
रस्ता तरी चांगला जॉईन तरी बरं आहे तेवढं.
रस्ता तरी चांगला केला इथं सिमेंटचा. आईच्या गावात खाली हाय का नाही काय दाजी?
हाय, हाय. पुढे गेलं दिसते ना.
हाय ना?
सगळं गेलं.
इकडं वळायचं का दाजी?
हम्म?
मला वाटतं रस्ता संपला.
नाही.
संपला नाही <laughs> आहे पुढे.
हाय ना?
हे संपला, सिमेंट संपला वाटतं ना.
सिमेंटी संपला, आपण इकडून जाऊ.
आपल्याला दुसऱ्या मार्गाने जायचं का तेच?
हे काय इकडं दुसऱ्या मार्गाने.
हा, दुसऱ्या मार्गाने जाऊ.
इथून आपल्याला इकडे जायचं.
हा, इथं पण जायचं.
आली का?
हम्म.